नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, लाडकी बहीण योजना या योजनेचे जे दीड हजार रुपये आपल्याला मिळणार आहेत ते आपल्याला आपल्या आधार नंबरशी लिंक असणाऱ्या बँक खात्यात जमा होणार आहेत. तसे मुख्यमंत्र्यांनी थेट जी आरमध्ये असा उल्लेख केलेला आहे, आपण स्क्रीनवरती पाहू शकता. तर आपला जर लाडकी बहीण योजनेचा अर्ज मंजूर झालेला असेल तर आपल्याला काय करायचं आहे, तर आपले जे पण बँक अकाउंट आपण दिलेले आहे फॉर्म भरताना ते अकाउंट आपल्या आधार नंबरला लिंक आहे का नाही हे आपल्याला चेक करायचे आहे. तर ते चेक कसे करायचे हे आपण पाहूयात. त्यासाठी आपल्याला क्रोम ब्राउझर ओपन करायचे आहे आणि गुगलवरती आधार लॉग इन असे सर्च करायचे आहे किंवा डायरेक्ट लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, त्यावरती क्लिक करून आपण आधारच्या ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊ शकता. तर आपण येथे पाहू शकता, आधार लॉग इन सर्च केल्यानंतर जी पण पहिली लिंक दिसेल त्यावरती क्लिक करायचे आहे. त्यावरती क्लिक केल्याच्या नंतर सध्या नेटवर्क स्लो असल्यामुळे वायफाय कनेक्ट आहे, तर ती आपण बंद करूयात. असा इंटरफेस आपल्याला दिसेल जर आधार लॉग इन सर्च केलं तर, आणि जर व्हिडिओमधील जर लिंकवरती क्लिक केलं तर आपल्याला डायरेक्ट आपण लॉग इनच्या पेजवरती जाऊ शकता. यानंतर डॉक्युमेंट अपडेट केल्याच्या नंतर आपल्याला लॉग इन पेज ओपन होईल. सॉरी मित्रांनो, नेटवर्क स्लो असल्यामुळे ओपन व्हायला थोडा वेळ लागतोय. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. तर पाहू शकता अशा पद्धतीने आपण इथे आधार नंबर, आपला जो पण आधार नंबर असेल ताईचा तो आधार नंबर आणि हा जो कॅप्चा आहे तो कॅप्चा टाकून log in with O T पीवरती click करायचं आहे. नंतर आधार नंबरला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती ओ टी पी येईल, तो ओ टी पी नंबर टाकायचा आणि लॉग इन करायचं. लॉग इन झाल्याच्या नंतर अशा पद्धतीने इंटरफेस ओपन होईल किंवा मग जर अशा पद्धतीचा इंटरफेस असेल तर ह्या चार डॉटवरती क्लिक करून अशा पद्धतीने आपल्याला साईटवरती दिसेल. तर यामध्ये आपल्याला बँक सीडिंग स्टॅटस असे दिसेल, तर त्यावरती आपल्याला क्लिक करायचे आहे. हे आपण इथे पाहू शकता बँक सीडिंग स्टॅटस, त्यावरती क्लिक करायचे आहे आणि आपला जो पण अकाउंट आपल्या आधार नंबरला लिंक असेल ते आपल्याला इथे शो होईल. तर बँक सीडिंग स्टॅटस हे ॲक्टिव्ह दिसत आहे आपल्याला. आ-, आधार नंबर शेवटचे चार डिजिट दिसतील, बँकेचं नाव Indian Post Payment Bank link आहे जे की या आधार नंबरला आणि बँक सीडिंग स्टॅटस ॲक्टिव्ह आहे. जर आपले इथे बँक सीडिंग स्टॅटस डिॲक्टिवेट असेल तर आपण त्या बँकेमध्ये जायचं आहे, ज्या पण बँकेचं अकाउंट आपण प-, फॉर्म भरताना दिले होतात त्या बँकेमध्ये जायचं आणि आधार लिंक करण्यासाठीचा जो फॉर्म आहे तो फॉर्म घ्यायचा, तो फॉर्म भरायचा, त्यासोबत आपले जे आधार कार्ड असेल त्याची झेरॉक्स जोडायची आणि बँकेत जमा करायची. तर अशा पद्धतीने नंतर चेक झाल्याच्या नंतर आधार लॉगआउट करून टाकायचं. तर दिलेली माहिती जर आवडली असेल मित्रांनो तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.